Is one of the resident of Savgaon.
Where is he?
ही तिथे आहे.
Is alive.
Since last year, is not availing any benefits of this uh, agriculture and other. It's a big family, sir. So kindly uh, direct them to issue the Aadhaar card immediately.
D C ऑफिसकडे आहे, डी सी ऑफिसकडे येतो एक पंधरा.
A ಸಿಗೆ ಕೊಡ್ರಿ, ಅವರಿಂದ ಆಗ್ತದೆ. Thank you.
Please.
आमच्या एक आजोबांची जमीन होती, त्यावेळेला आम्ही कोर्टमध्ये एक नाही केस घालून आजोबांचा मरण उतारा काढून घेतल्यानंतर तलाठी साहेबांनी आजोबांचा मरण उतारा द्यायच्या जागी आहे की नाही माझं आधार कार्ड घालून मलाच मयत केले त्यांनी. आणि आता आमचं म-
आता दोन वर्ष झाली यांना काही माहित.
दीड वर्ष दीड वर्ष झाली गव्हर्नमेंटच्या सुविधा बंद झाल्या.
तुमचे
हा, आमच्या सुविधा बंद झाल्या. परत आमचं अं, कुठं पण काय पण नाही आहे. आधार कार्ड जिथं जाईन आम्ही तिथं आधार कार्ड लॉक आहे आमचं.
अं, तुमचं आजोबाचं नाव काय आणि तुमचं नाव काय?
अं, अं, आजोबांचं नाव मसनू शेट्टू काकतकर. आणि कोर्टने ऑर्डर दिलेली अशी
अं, राय हा, केव्हा अटक झालं तुमची?
अं, अकरा दोन एकोणीसशे शहात्तरला ते वारलेत त्यावेळेला.
मग तुम्ही ते अं, याच्यासाठी तुम्ही कोर्ट कोर्ट नाही जाता
हा हा डेथ सर्टिफिकेट आमचं अं, आजोबांची थोडी जमीन होती, ते आमचे भाऊबंद पूर्ण मिळून आम्ही असं आमच्या नावानं करून घ्यायला आम्ही हे मरण उतारा काढायला गेलेलो.
मग मरण तर राज्याचं पाहिजे होतं, तर ते तुमच्या नावाने आलं.
हा, आमचं नाव घातले तिथं. आजोबाला जिवंत केले आणि गणपती खाचू काकतकर यांना मयत दाखवले आम्ही जिवंत असून सुद्धा.
तुम्ही तुम्हाला किती मुलं आहे?
आम्हाला दोघं मुलगे आहेत.
आता त्यांच्या डॉक्युमेंटसाठी पण तुमचं हे पाहिजे ना ते, त्यांना पण पाहिजे नाही.
हो, काय काय पण नाही, आमचं रेशन कार्ड बंद झालंय आणि गव्हर्नमेंटच्या सुविधा आहे का नाही ते का पूर्ण गेले तुमच्या. आणि तलाठी साहेब आमचं म- अं, आमचं मरण उतारा आमचा तरी द्या म्हटलं ते आम्हाला द्यायला तयार नाही त्यांनी. त्यांनी मृत्यू म्हणून आम्हाला घातले तर त्यांनी मरण उतारा तरी द्यायला पाहिजे की आमचा, ते पण द्यायला तयार नाही त्यांनी.